नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
जिल्हा परिषद शाळेतील संतापजनक घटना, मुलांच्या चॉकलेटमध्ये आढळल्या अळ्या. आजकाल स्ट्रीट फूड आणि रेस्टॉरंटच्या खाण्यातही अळ्या, किडे आढळतात. अशा अनेक किळसवाणी घटना समोर आली आहे. जिल्हा परिषद शाळेत पोषण आहारात अळ्या निघाल्याचं समोर आलंय. या घटनेनं शाळेत एकच खळबळ उडाली असून आता विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. जिल्हा परिषद शाळेत पोषण आहाराच्या चॉकलेटमध्ये अळ्या निघाल्याची घटना घडली आहे. ही घटना यवतमाळच्या चातारी येथील कन्या शाळेत घडली असून तेथील विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात मिळणाऱ्या चॉकलेटमध्ये अळ्या निघाल्या, याचा व्हिडिओही समोर आलाय. या घटनेनं खळबळ उडाली असून पालकांमध्येही संताप निर्माण झालाय. चातरीच्या जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना वाटप करण्यासाठी चॉकलेट आले, मात्र शाळेला सुट्ट्या असल्याने चॉकलेट घेण्यासाठी पासष्ट पालकांनी शालेय पोषण आहारातील चॉकलेट घरी नेले. त्यापैकी पंचवीस चॉकलेट पालकांना चॉकलेटमध्ये पांढऱ्या रंगाच्या अळ्या असल्याचं आढळून आल्यामुळे मुख्याध्यापकांना त्या परत आणून दिल्या. दरम्यान या चॉकलेटचा पुरवठा करणाऱ्या कंपनीबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले असून वरिष्ठांनी लक्ष घालण्याची मागणी केली जात आहे. अशा घटनांमुळे मुलांचं आरोग्य धोक्यात आले असून शाळेत मिळणाऱ्या पोषण आहारावर अधिक लक्ष घालण्याची गरज आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, चातारी, यवतमाळ.